हाय गाईज, तर आज आपण चाललो आहे डोंबिवली स्टेशनला. हाय सोनू, कशी आहे?
मी मस्त, तुम्ही कसे आहेत सगळे?
तुम्ही सर्व कसे आहेत? तर हॅपीच असणार. बैलाच्या मालकाची मुलाखत घेण्यासाठी तर आता आम्ही आलो आहेत कोपर स्टेशन. कोपर स्टेशनवरून जाणार डोंबिवली, डोंबिवलीवरून जाणार त्यांच्या गावात. चल ग. नमस्कार, मी Vasaykarin baay आज आली आहे डोंबिवली येथे भोपर गावामध्ये. दादांच्या बैलाची खासियत जी आहे, पूर्ण महाराष्ट्रात तो बैल गाजला आहे, तर कशा प्रकारे तो बैल गाजला आहे हे जाणून घेण्यासाठी.
नमस्कार, माझं नाव संदीप माळी. आज वसईवरून या मुली आलेत आमच्या बैलांची मुलाखत घेण्यासाठी. त्यांचं आमच्या गावामध्ये हार्दिक स्वागत.
Thank you. दादा, बैलगाडा शर्यत नेमकी काय असते?
तुला मी आगरी भाषेत सांगतो.
सांगा.
जे मैदानात कुस्त्या खेळतात ते पेलवान आणि जो धावून शिंगावर माती घेऊन पळतो तो हा मैदानातला पेलवान. आणि हे मर्दानी खेळ आहेत. काही लोक नावं ठेवतात, अरे काय ते बैल, काय ती बैलगाडी. घरात बसणाऱ्याला बैलगाडी शर्यत हा खेळ समजणार नाही. त्याच्यासाठी मर्दांमध्ये यायला लागतं. 50 ते 50 50 60-60 हजार लोक शर्तीने येतात, 10,000 लोक शर्तीने येतात. याचा अर्थ काहीतरी याच्यामध्ये असेलच ना. त्यामुळे घरात बसून बैलगाडी शर्यत नावं ठेवणे, त्यांना त्याच्या अज्ञानी लोक आहेत ती, हे मुख्य प्राणी आहेत. तुला माहिती नसेल, जेव्हा बंदी आली ती बैलांवरती तेव्हा अनेक घराच्या घरं शेतकऱ्यांची उद्ध्वस्त झाली. याच्याकडून जो बैल आम्ही घेतला ना, गरीब शेतकरी होता. आज ह्या बैलाची आम्ही 20-21 लाख रुपये किंमत दिली आहे बावऱ्याची. विचार करा, गरीब शेतकरी असतो, त्याच्या मुलीचं लग्न, मुलाचं शिक्षण, त्याच्यामध्ये काही शेती वावर विकत घेऊ शकतो. त्यामुळे जेवढे जेवढे शेतकरी आहेत त्याच्या गायला जर हा वासरू झाला तर लोकांना पेढे वाटतो का माझ्या घरी खून झाला. त्यामुळे याच्यामुळे अनेक करोड रुपयाची उलाढाल येईल. आणि जेवढे मार्केट होते आता याच्यामध्ये काय होतं, सांगली किल्ल्यात कत्तलखान्यामध्ये बैलांचं मटण एक्सपोर्ट व्हायचं, त्यामुळे ती बंदी आणली होती गव्हर्नमेंटने, कारण त्या काही लोकांचा राजकारणात फायदा होता. आज शेतकऱ्यांचे सुखी दिवस आले, तर आज बैलाच्या याच्यामध्ये ह्या तुला माहिती सगळं सांगतो, हजारो करोड रुपयाचा व्यवहार या बैलांना चालतो. याच्यामध्ये एक अर्थव्यवस्था चालते, गव्हर्नमेंटला चांगला इन्कम आहे. त्यामुळे बैल याला नुसतं जुगाराचा अड्डा समजायचा नाही.
ज्याच्या घरी बैल असतो ना, त्याची छाती बघा, छाती ताणून चालतो, हा माझा बैल आहे. तू जेवढ्यांची मुलाखत घेतली असेल ना, तुला खाली मग एक पण दिसतो, तो सांगेल त्याचा बैल कमी पळू दे, पण त्याला अभिमानाने सांगणार का हा माझा बैल आहे. त्यामुळे हा मर्दांचा खेळ आहे. त्यामुळे या मर्दांच्या खेळामध्ये जेव्हा एकदा पटामध्ये ये, तुला माहीत पडेल. जेव्हा तू जरी येशील ना, तुझे बैल नसला तरी तू पळताना बैल बघशील ना, तू अभिमानाने बोलशील की मी महाराष्ट्रातली पुतळी आहे आणि हे खेळ माझ्या महाराष्ट्राच्या लाल मातीमध्ये आहे.
दादा, तुम्ही बैल किती वर्ष झाले सांभाळता आणि तुम्हाला बैलाची आवड कुठून निर्माण झाली?
हे आमच्या गावामध्ये शालिक कालू आमचा आजोबा होता, तेव्हापासून आमच्या घरात परंपरा होती. त्याच्यानंतर गंगाराम कृष्णा पाटील हे आमच्या गावामध्ये बैल शर्तींची घाटवून घेऊन यायची. मी 10-12 वर्षाचा असल्यापासून बैलांच्या पाठीपुढे जायचो शर्तींना. तेव्हापासून हळूहळू आवड निर्माण झाली. आज जवळजवळ 25 वर्ष झाली या माझ्या गोट्यावरती मी संपूर्ण महाराष्ट्रातनं बैल, जालना, औरंगाबाद, सातारा, सांगली, पुणा, पंढरपूर अशा अनेक जिल्ह्यातून आम्ही बैल इथे आणलेली आहेत.
आतापर्यंत किती बैल तुमचे झालेले आहेत?
आतापर्यंत 200 ते 250 बैल आम्ही ते पळवायला आणले असतील. काही बैल भाड्याने आणले असतील आणि जवळजवळ 40 ते 50 बैल मी स्वतः विकत घेतली असतील.
तर सगळ्यात फेवरेट म्हणजे आवडता बैल तुमचा कोणता आणि तुमच्या फॅमिलीचा?
आमच्या घरी 2 बैलं होती. एक आमचा राजा, जो हा बैल बावरे आहे, त्याचे मालक आणि माझा मित्र भाऊ, आम्ही एक राजा घेतलेला बैल आणि एक आमच्याकडे सरदार म्हणून बैल होता. जेव्हा माझी मुलं लहान लहान होती त्या बैलाचे खालून जाऊन आणि संपूर्ण जेवढे महाराष्ट्रातील लोक आहेत, मुंबईचे आहेत, त्या सर्वांना माहिती आहे का राजा आणि सरदार यांची गाडी कशी पळायची. तशी आमच्याकडे भरपूर बैलं होऊन गेली. हा माझ्यासमोर जो बैल आहे माझा राणा म्हणून, एक राणा आणि लक्ष होता. जवळ 2 वर्ष त्या मुंबईमध्ये ते एकही शर्यत हारले नव्हते. आता बैलांची कशी 4 वर्ष 3 वर्षानंतर बैलाची वय होती, त्याच्यानंतर बैल हळूहळू कमी येतात. तशी आमची बैलं पण हळूहळू, माझा राणा पण थोडा आजारी पडला, लक्ष बी झाला. त्याच्यानंतर आम्ही नवीन बैल सोन्या घेतला. त्याच्यानंतर काही कारणास्तव मी एका केसमध्ये बाहेर होतो, तेव्हा आम्ही लेंगऱ्याला हा वासरू बघितलेला, लहान होता, ते लोक देत नव्हते. मग माझा मित्र विजू काले, त्यांनी हा वासरू बघितलेला, पण मला त्याची किंमत ते सांगतच नव्हते. मग हळूहळू न मागे पुढे मागे पुढे करता मी जरा बोललो की जाऊ दे, लहान वासरू एवढी किंमत द्यायची नाही. मग आमचा ड्रायव्हर आहे चिवल्या, हा समोर येतो तो, विजू काले या लोकांनी, अमोल खोटे हे लोक गेले आणि माझ्या परस्पर त्या लोकांनी हा बैल विकत घेतला. मला किंमत पण सांगितली नाही, त्यांना माहिती आहे. मग माझा मित्र म्हणजे भाऊच आहे माझा, हा बैल घाटावर पलतो, आबा नितीन आबा शेवाळे, अनुजा नितीन शेवाळे यांच्या नावाने पलतो आणि मुंबईला आला तर तो माझ्या नावाने पलतो इथे.
दादा, हा जो बावऱ्या तुमचा बैल आहे तो खूप महाराष्ट्रात गाजलाय, तर तो बैल तुम्ही कुठून आणि कोणाकडून आणला, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
हा बैल आम्ही लेंगड्यावरून घेतला आहे. माझा मित्र नितीन शेवाळे, नितीन आबा शेवाळे त्यांची गाडी घाटावर पलते. नितीन आबा शेवाळे यांनी जेव्हा मी एका केसच्या त्याच्यामध्ये बाहेर होतो तेव्हा या बैलाची किंमत भरपूर सांगितली, ते सांगतच नव्हते. त्यामुळे विजू काले, नितीन आबा शेवाळे यांनी जेव्हा बैल परस्पर लेंगऱ्यावरून 20,51,000 रुपयाला बैल घेतला.
आतापर्यंत हा बैल टॉपच्या किती बैलांसोबत पळालाय?
या महाराष्ट्रामध्ये जेवढी जवळजवळ सगळीच बैल आहेत, म्हणजे राहुल शेठचा मथुर असेल, बकासूर असेल, बावऱ्या असेल, जुगदारांचा लक्ष्मणराव असेल, अशी म्हणजे अनेक बैलं आहेत. मागडेदाचा सुंदर असेल, जेवढी महाराष्ट्रात टॉपची जी पळणारी बैलं आहेत त्या प्रत्येक बैलाबरोबर आमचा बैल पळाला आहे.
तुम्हाला जेव्हा बैल पळतो, जेव्हा अड्ड्यामध्ये बैल पळत असतो तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, जवळजवळ 90% शेतकरी वर्ग बैल सांभाळतात, म्हणजे आपल्या मुलासारखी सांभाळतात.
हां. हां.
आम्ही घरी मुलांवर एवढं लक्ष देत नाही एवढं बैलांवर लक्ष देतो. आणि अड्ड्यामध्ये काही लोक निव्वळ शर्ती जिंकण्याच्या बहाण्याने येतात, पण जे खरोखर खेळाडू वृत्तीचे लोक आहेत त्यांना फक्त आपला बैल आणि दुसऱ्याचा बैल म्हणजे हरव की जिंकतो.
हां.
जरी आम्हाला कोणी हरवलं ना, आम्हाला वाटलं का ह्या गाडीने आम्हाला हरवलं, तरी आम्हाला अभिमान वाटतो तर समोरची बैल आपल्याकडे चांगली पळाली.
हं.
त्यामुळे मी आहे, माझा मित्र नितीन आबा शेवाळे आहेत, दोन तीन लोक असे आहेत का जेव्हा आम्ही हरतो तेव्हा पण समोरच्याला हात मिळूनच येतो, जेव्हा आम्ही जिंकतो तेव्हा पण समोरच्याला हात मिळूनच येतो, सांगतो अरे बैल तुझा हा बैल थोडा कमी पडला, तू चांगली पळाली. त्यामुळे आम्ही खेळाडू वृत्तीचे लोक आहे.
म्हणजे खेळाडूंची तुम्ही इज्जत हमेशाच ठेवतात.
हां.
दादा, हा जो बावऱ्या बैल आहे, तर या बैलाचं वैशिष्ट्य तू काय सांगणार?
हा बैल लहानपणापासून, याचं वय पण नाही आहे त्याच्या, आत्ता तो दुसरा आहे. हा जेवढी बैलं पळतायत महाराष्ट्रातली त्याच्यापेक्षा वयाने मोठं आहे. आता याचं पलाला सुरुवात होणार आहे आणि हा जेव्हा मैदानात जातो तेव्हा एखाद्या माणसाला नशा असते क्रिकेटची, कबड्डीची, फुटबॉलची, तर त्याला असं वाटतं का मी एकदा सोडला, हुशार बोलला तर सूत गाठतो कधी.
दादा, हा जो तुमचा सोन्या बैल आहे, तर ह्याच्याबद्दल वैशिष्ट्य काय सांगणार तुम्ही?
हा बैल हा माझ्या भावाने घेतलेला आहे आणि हा बैल याचं पण म्हणजे आता नवीनच पळतोय तो, 2 वर्ष झाली आणि आतून पळतो गाडी. तर ह्या बैल जेव्हा आम्ही बैल घेतला तर ह्या बैलाची ना आमच्या रानाची गाडी चांगली पळायची, पण काही कारणास्तव बैल आमचा आजारी पडल्यामुळे आता याला आम्हाला बैल भेटत नाही. आता त्याच्यामुळे काय बावऱ्या जो बैल आहे तर महाराष्ट्रात जेवढी जेवढी बैल आहेत टॉपची त्यांच्यावर पळतोय, त्यामुळे आम्ही घालत नाही अजून. पण हा बैल जे एकदा सुटला खालून, याला जर पळणारा बैल असला तर हा कोणाची गाडी लवकर ठेवणार नाही.
तर दादा, हा तुमचा राणा बैल आहे, तर राणा बैलाचं वैशिष्ट्य तुम्ही काय सांगाल?
राणा म्हणजे तुम्ही जेवढ्या बैलांच्या मुलाखती घेतल्या असतील त्या सर्व बैलवाल्यांना विचारा का भोपरचा राणा संपूर्ण महाराष्ट्र 4 वर्ष, आता जरा बैलाचं वय झाले माझ्या, 4 वर्ष मुंबईमध्ये यांनी एकाची पण गाडी ठेवली नाही, असं एकही बैल नसेल. आणि ह्याच्याबरोबर पळायचं म्हणजे ते बाकीचे लोक मला रोज 50 फोन यायची तर तुझ्या राणाबरोबर पळायची. आणि हा बैल म्हणजे आमची शान आहे. ह्या बैलाने आमचं एवढं नाव केलं तर एवढं नाव मला वाटलं नव्हतं का कुठल्या मालकाचं केलं. मला याचा अभिमान आहे खूप बैलाचा मला.
मग दादा, या बैलाकडून तुमची अजून अपेक्षा काय आहे?
माझी काही अपेक्षा नाही आहे. जसे वडील असतात ते वडील पेलवान असतो, पेलवानाचा पोरगा पेलवान, डॉक्टरचा पण मुलगा डॉक्टर, वकिलाचा मुलगा वकील, तसा आमचा आता हा पेलवान जरा वयस्कर झाला आहे, त्यामुळे त्याची मुलं बावरे आहे, सोने आहे, त्याच्या आशीर्वादाने ही बैलं माझी आणखी पळत आणि त्याच्या आशीर्वादाने आणखी चांगली माझ्या गोठ्यात बैल होतीच माझी अपेक्षा की काय.
तुमचा जो बावऱ्या बैल आहे त्याने महाराष्ट्रात खूप नाव गाजवलंय आणि आपल्या मुंबईत सुद्धा तो खूप नावाजलेला बैल आहे, तर त्याच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे आता?
जसे आई वडील मुलाकडून अपेक्षा करतात तशी त्याच्याकडून अपेक्षा आहे. माझा भाऊ नितीन आबा शेवाळे याचं जास्तीत जास्त नाव त्यांनी घाटावरती करो आणि मुंबईमध्ये माझं नाव करो, ही त्याच्याकडून अपेक्षा आहे. त्यामुळे मुख्य प्राण्याकडून एवढी अपेक्षा करणं चांगली गोष्ट नसते, पण त्यांना पण समजतं का आपला मालक कसा आहे. त्यामुळे बैलांना जर सरळ पळता पळायला समजतं आणि हे पण त्याच्यावर त्यांच्या अंगावर गुलाल पडतो तेव्हा त्यांना पण आनंद वाटतो. त्यामुळे याच्यावरून अपेक्षा एवढीच का त्यांनी चांगलं पळावं आणि आमचं नाव करावं, बस.
जर कधी कोणत्या मैदानात तुम्हाला अपयश आलं तर तुमचं त्याच्या पुढं नियोजन काय असतं?
हे बघा, पेलवान जेव्हा कुस्तीला उतरतो ते दोघातनं एक कोणतरी हरतो किंवा जिंकतो. तसं बैलांचं पण आहे. तसं माझी बैल आहेत, लोकांची पण बैल आहेत. जर कधी आम्ही हार खाल्ली त्याला चांगला बैल टाकून ती गाडी मारण्याचा प्रयत्न करणार आम्ही. त्याच्यापेक्षा काही एवढी काय आमची अपेक्षा नाही त्याची.
प्रत्येक खेळामध्ये हार जीत होतच असते.
आणि जो हरतो त्याने अभिमानाने ती हार स्वीकारली पाहिजे आणि अपयश ते पचवायला पाहिजे आपण.
अपयश ते
आणि नुसतं दुसऱ्याने जिंकला त्याच्याशी भांडण करत बसा, माझा बैल लागला दुसऱ्या असं काहीतरी भांड कोड्या करत बसा, तसं ते नसतं. खेळामध्ये असं असतं, खेळाडू दाखवायचे असते. आज आम्ही एवढं शर्ती करतो, तुम्ही जेवढ्या बैलवाल्यांची मुलाखत त्यांना एकच विचारा, आजपर्यंत मी कधी सुतावर उभा राहत नाही. कारण जसे आपले लोकांची बैल आहेत ना, असं तर माझं नाव तुम्ही विचारा मी कुठल्या स्वभावाचा माणूस आहे. पण जेव्हा आम्ही शर्तीनं जातो तेव्हा आम्ही जेवढी बैलं छोटी मोठी पळणारी आलेली असतात आम्ही त्यांना शंकराचा नंदी समजांचा आम्ही मान ठेवतो. त्यामुळे बैलांसाठी आम्ही वाद करणं योग्य वाटत नाही.
दादा, तुम्ही बैल आणता पळवण्यासाठी किंवा तुम्ही स्वतः बैल विकत घ्यायला जाता, मग बैलामध्ये असं तुम्ही काय पाहता मग तुम्ही बैल घेता?
कुठलाही बैल घेताना प्रथम त्याची जात बघितली जाते. हा कुठल्या जातीचा आहे, किल्लारी आहे, गुगलमध्ये, आणि जात बघितल्यानंतर तो किती पलतो याच्यापेक्षा जात कुठली आहे. कारण काही बैल कशी एक शर्यत दोन शर्यत पलतात, नंतर ती पळायचे बंद होतात, ते जातीवर असतं. आणि काही बैल असे असतात का 4 वर्षांना 5 वर्षी पळतात. जसा सोनापूरचा सोने आहे, ते एकदम प्युअर किल्लार जात आहे, त्यामुळे ती कशी टिकून जाते, त्यामुळे अजून बैल तो पळतो. त्यामुळे आम्ही पहिले जात गोत बघूनच बैल विकत घेतो.
तर बैल पाहण्याचा तुमचा गुण काय असतो त्याच्यामध्ये?
पहिली गोष्ट, बैल पळताना तो पब्लिकवर आली का कसा सरळ पळतो, पब्लिक दाबून पळतो, याच्यावर असतं ते. आणि या खेळामध्ये जो पब्लिकचा बैल असतो त्यालाच जास्त एक किंमत असते. आतनं पळणारी बैल भरपूर आहेत, त्यामुळे जो पब्लिकचा बैल तो तसा खरा बोलतो बादशाह.
म्हणजे असं पकडा तुमचं आमच्या म्हणण्याप्रमाणे जो पब्लिकला राजा आतंबले ती राणी, असं राजाराणीसारखा खेळ असतो. त्यामुळे बैल कुठलाही पळो, पण शेवटी काय तो बैल आहे पळणारा. पण ज्या 90% पब्लिकचा बैलाला जास्त पहिलं स्थान असतं.
बैलांसोबतचा तुमचा असा आनंदाचा क्षण कोणता आहे की तो तुम्ही कधीच विसरू शकत नाही?
तो माझा राणा आहे ना, जेव्हा तो मी 7.5 लाख विकत घेतला तेव्हा ते वासरू होतं लहान.
हां.
जेव्हा मुंबईला मी बैल घेऊन आलो, त्या बैलाला बघून मला कोणी या बैलाला पैरा देत नव्हता. लहान आहे, कसं करू.
हां.
मी 2-3 अड्ड्यामध्ये त्याला घेऊन गेलो, तरी मला पैराच दिला नाही कोणी. मग शेवटी काय केलं, तेव्हा एक झब्या म्हणून बैल पळायचा, तो एक नंबरमध्ये बैल पळायचा, त्यांनी नाव दिलं. मग मी माझ्या भावाला विचारलं त्याला काय करायचं, एकाने सांगितलं बैल दोन्ही साईडनं पळतो. मग आमची दोन्ही वासरं आदत होती, हा बहुतेक दुसरा असेल आणि आमचा लक्ष आदत होता.
हं. हं.
आम्ही घरच्या गाडीवर गाडी पकडली, पहिल्यांदाच गाडी बदलापूरला पकडली.
हं.
आमची गाडी क्रॉस होऊन पण ते एक नंबरच्या बैलाला आम्ही तेव्हा अंतरात मारला आणि पहिली शर्यत जिंकली आम्ही या बैलावरती. तेव्हापासून म्हणजे तो आमचा आनंद शर्यत, तेव्हापासून नॉनस्टॉप त्या दोन्ही लक्ष आणि राणा आमचा, आणि किती शर्ती जिंकल्या आम्हालाच माहीत नाही. तो क्षण हा माझ्या आयुष्यातला सर्वात चांगला बैल आहे.
तर तुमच्या आता हा गोठा गावातच आहे, तर आणि बैलसुद्धा तुमच्या गावात आहे. मग बैलाचा आणि गोठ्याचा सांभाळ वगैरे कसं काय करता तुम्ही मॅनेज?
इथे आम्ही जी बैल आहेत ना, जसा इथे माझा गोठा आहे तसं दोन ठिकाणी आमचे गोठे आहेत.
हं.
एक बारामतीमध्ये आमचा मामा आहे, त्या मामाच्या गावात आमचा गोठा आहे.
हं.
हा माझा मामा असा साधा दिसतो पण 52 एकरचा मालक आहे. तिथं पहिल्यांदा ऊस, मका, कडवल, ज्वारी, बाजरी, दूध सर्व प्रकार खायला असतं. आणि हा बावऱ्या आहे, हा माझा मित्र आहे, म्हणजे माझा भाऊ नितीन आबा शेवाळे, त्यांच्याकडे त्यांची स्वतःची शेती आहे.
हं.
त्यामुळे बैलांना जो खुराक लागतो त्यांना खपरी पेंड असो, दूध असो, गुळ असो, ज्या आमच्याकडे बघा ना तुम्ही आता मुंबईला बैल आहेत, तुम्ही बऱ्याच ठिकाणी गेला असेल, आमच्याकडे बाजरी आहे, आमच्याकडे मका आहे, सुकी कडवल पण आमच्याकडे आहे, वाडा असतो.
हं, हं.
त्यामुळे ज्या बैलाला जे आवडतं ते त्याला आम्ही खायला घालतो. त्यांच्या पण आवडीनिवडी असतात माणसांसारखे.
तुम्हाला ह्या सर्व गोष्टींसाठी तुमची फॅमिली आणि तुमचा मित्रपरिवार तो कशा प्रकारे तुमच्यासोबत आहे?
घरी बोललं तर सुरुवातीला कटकट व्हायची, पण मुलं <laughs> शाळेत कॉलेजला असायची.
<laughs>
ज्या दिवशी शरद असते तेव्हा माझ्या आधीच मुलांना जरी घरनं सांगितलं तर वडील ओरडतात, मुलांना शर्तीला घेऊन जाऊ नको.
हां. हं.
माझा मित्रपरिवार काही आहे बाहेरचा, गावातला नाही, ते माझे मित्र आहेत.
हं.
समजा माझा मित्र राजू पाटील असेल, हरीश असेल, अशी ते बोलतात त्यांचे ते स्वतः चांगल्या सोसायटीमध्ये, अरे काय तू मुलांना शर्तीनं घेऊन जातो येतो.
हं.
पण मी शर्तीनं उठायच्या आधीच माझी पोरं रेडीमध्ये तयार असतात आणि जाताना फक्त बायका शांत असतात, येताना अंगावर गुलाल बघितला का ते आनंदी होतात, तर चला आज शरद जिंकलो. भले गुलालानंतर कपडे त्रास होतो, तर ते पण 10 मैत्रिणींना फोन करून सांगतात का आमच्या बैलाने आज शरद जिंकली म्हणून.
हां. आणि तुमच्या मित्रपरिवाराबद्दल काय सांगणार?
जेव्हा शरद असते तेव्हा सकाळी 9:30लाच माझ्या आधी संपूर्ण गाव, म्हणजे गावातली ज्यांना ज्यांना शर्तींची आवड आहे सगळी मुलं इथे येऊन रेडी राहतात.
हं. हां.
मग आम्ही 4-5 गाड्या ज्या असतील त्या गाड्या घेऊन निघतो आणि काही लोक आपली परस्पर बाईक घेऊन शर्तीमध्ये आडे येतात.
हं. हं.
म्हणजे असं असतं का गावचा बैल आहे.
की आपल्या गावचा बैल एक तुमच्या नावाखातीर नाही, पण एक आपल्या गावातला बैल उतरतोय म्हणून.
नाही, आमच्या गावामध्ये अशी पद्धत आहे बघा, आमच्या गावामध्ये नाही भोपर गाव आहे, तुला माहिती सांगतो गावाची वसईची म्हणून, ते दोनच आहेत भारतामध्ये, एक भोपर आहे आणि एक पाकिस्तानला अमृतसरमध्ये भोपर आहे.
हां. हां. हां.
तुम्ही चेक करून बघ. आणि भोपर गाव असं आहे का ह्या गावासारखा पहिले लोक बोलायची, आम्हाला ब्रिटिशच बोलायचे, भांडखोर गाव कुठलाच नाही. त्यामुळे आमच्याला पहिला मुली तर लोक विचार करायची, तू जेव्हा बैलाची मुलाखत घ्यायला जाशील तेव्हा विचार, तेव्हा मी जाऊन भोपरगावात मुलाखत घेऊन आली. आमची लोक अशी भांडतील. आमच्याकडे झुंझुनचा बैल पण आहे अर्जुन म्हणून आमचा, हां, तो त्याच्या आधी आपला बैल आणखी एक बैल होता आमचा, गण्या होता.
हां, हां.
ह्या बैलांनी महाराष्ट्राची सगळी बैलं मारली. आणि आमचा गाव पेलवानांचाच गाव आहे. या गावचा जो पाणी पितो, बैल असो माणूस असो,
दादा, तुमच्या गावात एवढे बैल आहेत, मग तू गावातल्या बैलांबद्दल काय सांगाल?
हे बघा गावामध्ये कोणाचाही बैल असो, तो गावातला बैल म्हणजे आमचा बैल. आता आमच्या गावात बघा, ही माझी शर्तीची बैल आहे. त्याच्यानंतर मी गण्या म्हणून एक बैल आणला कोकणातून. त्याने पण अशी म्हणजे सुरुवात केली की बाबा आमच्या गावाचं नाव केलं तर जेव्हा तो झुंज घ्यायचा त्याला सोडायचाच ना फाडल्यानंतर. त्याच्यानंतर आमचा अर्जुन आहे गावातला बैल. ज्या महाराष्ट्रात का देशामध्ये आमच्या भोपरगावचं चॅलेंज आहे, आमच्या बैलाशी कोणी किती पैशाचा विषय नाही, पण आमच्या पेलवानाने कोणाशी झुंज द्यायला तयार आहे, नुसतं महाराष्ट्रापुरतं नाही, झुंजींचा बैल.
हं. म्हणजे अर्जुन बैल तर झुंजींचा बैल आहे.
त्यामुळे आमच्या गावामध्ये सगळे शौक आहेत आम्हाला. आम्हाला क्रिकेटचा शौक आहे, आम्हाला कुठल्या फेस्टिवलचा शौक आहे, आम्हाला शर्तीचा शौक आहे, झुंजीचा शौक आहे, आमच्या कुस्तींचा शौक आहे.
हं.
त्यामुळे आमचं गाव आहे ना एकदम शौकीन गाव आहे.
हं.
तुम्ही काहीही सांगा, आमचं गाव प्रत्येक याच्यामध्ये तुमच्यामध्ये ते सामील होणार.
दादा, जेव्हा सरकारने बैलगाडा शर्यतींवर बंदी आणली, मग तेव्हा तुम्ही बैलांचा सांभाळ कशाप्रकारे केला आणि मग बैलगाडा शर्यत परत सुरू होण्यासाठी तुम्ही काय केलं?
जेव्हा गव्हर्नमेंटने बंदी आणलेली आणि कोरोना एकाच वेळेला आला होता, तेव्हा पोलिसांनी पोलीस शर्तीवर बंदी होती तेव्हा पण पोलीस केस करायचे, त्याच्यामध्ये जमावबंदी म्हणून कोरोनाची केस पण करायची.
हां. हां. हं.
याच्यामध्ये माझ्यावरती माझा मित्र पंढरीनाथ फडके, जगन्नाथ फडके झाला, नितीन आबा शेवाळे झाले, अशा अनेक लोक केसेस झाले.
हं. हं.
पण मी या शर्ती चालू करण्याचं खरं श्रेय देईन ते नितीन आबा शेवाळे झाले पुण्याचे, संदीप बोदगे झाले, टाकलकर साहेब झाले, दत्ताजी गायकवाड पेलवान झाले,
हं. हं. हं.
आमचे धनाई तात्या झाले, अंधा पेलवान झाले, असे अनेक लोक होती, म्हणजे मी सर्वांचीच नावं घेत नाही. त्या लोकांनी अपार कष्ट करून, आणि नितीन आबा शेवाळे ही व्यक्ती अशी आहे की 10-10, 15-15 लोकांना घेऊन प्लेनने जायची, प्लेनने यायची. तेव्हा दोन्ही गव्हर्नमेंटने आम्हाला सपोर्ट केला. तेव्हा भाजपा गव्हर्नमेंट नव्हतं, तेव्हा काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं, महाविकास आघाडी. त्यांनी दोघांनी वकील दिले आणि आम्ही पर्सनल वर्गणी काढलेली पैसे, म्हणजे ठाणा रायगड याच्यामध्ये रायगडचा एक ग्रुप होता, ठाण्याचा एक ग्रुप होता. आम्ही अनेक मिटिंगा घेऊन आणि आणि खूप लढलो आणि शेवटी आमच्यामधून निकाल लागला. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी या शर्यत चालू करायला आम्हाला मदत केली, तुमच्या चॅनलच्या मार्फत या महाराष्ट्रातले जेवढे शेकडी शौकीन असतील, नाशिक, पुणे, सांगली, जालना, अमरावती, कोल्हापूर, सातारा, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, हे जेवढे आहेत या सर्वांना मी तुमच्या चॅनलवर धन्यवाद देतो की ह्या लोकांनी जरी कष्ट केले नसते आणि नितीन आबा शेवाळे या व्यक्तीने पुढाकार घेतला नसता तर आज देशामध्ये, महाराष्ट्रात नाही बोलत, देशामध्ये शर्तींची बंदी कधीच उठली नसती.
तुम्ही बैलगाडा शर्यतीतील पुढची पिढी जी असेल तर तिला तुम्ही संदेश काय द्याल?
बघा, त्या माझ्या पिढीचे लोक आहेत, मी मगाशी नावं सांगितली तुम्हाला, नितीन आबा शेवाळे, संदीप बोडके, अंधा पेलवान, KP Patil असतील, धनाई तात्या असतील, असे अनेक लोक आहेत त्यांनी महाराष्ट्र बैल चालू केली. त्याच्यामध्ये जर मुंबईची नावं सांगायची असतील तर माझा मित्र पन्नाट फडके असेल, आडवीचा राहुल पाटील असेल, जयेश पाटील असेल, असे अनेक लोक आहेत आमच्या इथली. ताडाडीचा महेश शेठ असेल, पनवेलचे आयुषेठ पवार असतील, असे आम्ही अनेक मंडळी आहेत. बोलण्याचा तात्या असेल. आम्ही लोकांनी एवढे कष्ट केले की आमच्यावर केसेस पण झाल्या या बैलांसाठी प्रत्येकावरती, आणि आम्ही हा खेळ जपला आहे. मी पुढच्या पिढीला एकच सांगेन, बैल हा प्राणी नकाशावर पाहिजे असेल तर बैलगाडी शर्यत कायमस्वरूपी चालू ठेवल्याच पाहिजेत. ज्या दिवशी बैलगाडी शर्यती बंद होतील तेव्हा हे सगळी बैलं कत्तलखान्यामध्ये जातील. आणि ही जात आहे ना बैलांची, ही खिल्लार जात आहे, ही नामशेष होईल. तुम्ही एक गाणं ऐकलं असेल, तुला नाव सांगतो, सह्याद्रीच्या टठ्ठानाला यमुनेचे पाणी पाजा. सह्याद्रीला टठ्ठ म्हणजे एक जात होती, महाराष्ट्रातून जाऊन आपला घोडा यमुना म्हणजे दिल्लीला पाणी प्यायचा. ती तट्ट जात ब्रिटिशांनी नामशेष केली आपली. तर सर्वात ती जबाबदारी महाराज जे छत्रपती शिवाजी महाराज त्या तट्टी घोड्यावर बसायचे धनगरी, 4-4 8-8 तास घोडा हलायचा पण नाही. त्यामुळे ब्रिटिशांना माहिती आहे की त्रास द्यायचे, त्यांनी ना ती जातच नष्ट केली तट्ट, तशी खिलारी जाते ती नामशेष होऊन जाईल. त्यामुळे नवीन पिढी मी हा संदेश देईन, शर्ती करा, शर्तींना जुगार समजू नका आणि शर्तीमध्ये भांडणं करू नका, हा संदेश देईन.
Thank you दादा की मी इकडे आली आणि तुम्ही मला बैलांबद्दल आणि बैलगाडा शर्यतबद्दल एवढी सगळी माहिती दिली, तर धन्यवाद.